मी आज रवा आणि बेसनचं ढोकळा बनवणार आहे. एक वाटी बेसन घेतले, एक वाटी रवा घेतलेला आहे. बेसन घेतलेलं आहे, ते मी आता चाळून घेते. चाळल्यानंतर ह्याच्यातल्या गाठी पूर्ण मोकळ्या होते. आता मी हे दोन्ही एकत्र करते. बेसनचं पीठ चाळून घ्यायचं कारण त्याच्यात गाठी असतात. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि एक चमचा साखर. आधी हे सगळं एकत्र करून घ्यायचं, कारण बेसन रवा मिक्स एकत्र केलं की गाठी होत नाही. आता माझ्याकडे ताक आहे म्हणून मी ताक वापरणार आहे. दही वापरलं तरी चालतंय. असं पूर्ण फेटून घ्यायचं आणि अर्धा एक तास असंच ठेवायचं झाकून. एक तास झाला आहे आणि आता हे पीठ असं झालं आहे. रवा पूर्ण फुललेला आहे. मगाशी सोडा टाकला नव्हता, अर्धा चमचा सोडा टाकला. आता पूर्ण हे परत फेटून घ्यायचं. आता फेटून झालेलं आहे आणि आता इथे गॅसवरती पाणी ठेवलं. आता एक मी असं भांडं घेतले, कुकरच्या डब्यात पण केलं तर चालते. त्यामुळे ह्याच्यात हे बेटर वतते. ते पूर्ण असं थोडं हे करून घ्यायचं आणि याच्यावरती ठेवायचं आणि वरून झाकायचं. 15 मिनटं झालेली आहेत. ढोकळा पूर्ण प्लेन आहे, चिकटत नाही काय नाही, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळे आता आपण गॅस बंद करू शकतो. तर याचे चौकोनी चौकोनी काप पाडायचे असे. आता याचे चौकोनी काप पाडून झालेले आहेत. आता फोडणी तयार करायची. आता फोडणीची तयारी केली आहे. आता इथे मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, सुकं खोबरं, थोडेसे धने, धने पावडर आणि 2 मिरच्या आणि हिंग, तेल, मोहरी, कढीपत्ता, थोडेसे धने, मिरची, खोबरं आणि हिंग आणि गॅस बंद. हा झाला तडका. आता ह्याच्यात थोडंसं पाणी वतायचं. हा एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि हा ढोकळा तयार.